shimlamirchi लहानांनाच काय तर मोठ्यांनासुद्धा बऱ्याच जणांना आवडत नाही. तर आजची ही रेसिपी shimlamirchi कशी बनवायची मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. ही जर रेसिपी तुम्ही एकदा बनवली ना तर न आवडणाऱ्यांनासुद्धा ही shimlamirchi नक्कीच आवडेल. नमस्कार, मी तेजू आणि Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला मग वेळ न वाया घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर इथे मी शिमला मिरची पाव किलो घेतलेली आहे, म्हणजेच 250 ग्रॅम. तर इथे शिमला मिरची आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही शिमला मिरची कट कशी करायची तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. शिमला मिरचीच्या देठाकडील जी बाजू असते त्या बाजूला आपल्या चाकूने हळूवारपणे कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आतील ज्या शिमला मिरचीच्या बिया आहेत ना त्या आपल्या स्पष्टपणे दिसतील. आता या शिमला मिरचीच्या बियांच्या आजूबाजूला ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित हळूवारपणे चाकूने कट करून घ्यायचा आहे. म्हणजे ज्या आतील बिया आहेत ना त्या चम्मचने किंवा अगदी अलगद हाताने आपण ह्या बिया काढू शकतो. आणि बघा आतील जो भाग आहे तो मस्त असा मोकळा झालेला आहे. थोड्याफार बिया असतील ना त्या अशा टॅप टॅप करून घ्यायच्या आहेत, म्हणजे पूर्ण बिया निघून जातील. सेम याच पद्धतीने दुसरी मिरचीसुद्धा आपल्याला कट करून घ्यायची आहे. आणि शिमला मिरची निवडताना आपल्याला लहान आणि छोटी शिमला मिरची निवडायची आहे. खूप मोठ्या मोठ्या शिमला मिरच्या घेऊ नका, कारण ह्या रेसिपीला लहान शिमला मिरची घ्यायची आहे आणि लहान घेतली ना तर ह्या पद्धतीने आपला कटसुद्धा व्यवस्थित करता येतात. तर बघा अशाच पद्धतीने आपण सगळ्या शिमला मिरची कट करून घ्यायच्या आहेत, आतील बिया पूर्णपणे काढून घ्यायच्या आहेत आणि आतील जी शिमला मिरची आहे ना ती पूर्णपणे अशी मोकळी व्हायला हवी. शिमला मिरची निवडताना फ्रेश निवडायची आहे. तुम्ही कुठलाही कलर घेतला शिमला मिरची तर तरीसुद्धा चालेल, कारण चव एकच असते, फक्त कलर त्यांचा वेगळा असतो. तर इथे मी हिरव्या रंगाची शिमला मिरची घेतली आहे. तुम्हाला रेसिपी बनवायची असेल तर तुम्ही वेगवेगळ्या रंगाची सुद्धा घेऊ शकता, परंतु निवडताना लहान निवडायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण सगळ्या जेवढ्या शिमला मिरची घेतल्या होत्या ना त्या मस्त अशा कट करून आतील भाग पूर्णपणे असा मोकळा करून घेतलेला आहे. आता थोडंसं आपलं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी एक लहान मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. या भांड्यामध्ये 4 चम्मच म्हणजे जो पोहे खायचा चम्मच असतो ना त्याच्या मापाने आपण इथे 4 चम्मच खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. त्यानंतर 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, लसणाची पात घेतली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर 1 चम्मच इथे पांढरे तीळ घ्यायचे आहेत, मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे. आता हे सर्व मिश्रण आपण जाडसर भरड करून घ्यायचे आहे. खूप फाईन पेस्ट बनवायची गरज नाही, अगदी या पद्धतीने आपण जाडसर दळून घ्यायचं आहे, सेम याच पद्धतीने. आता हे वाटण बाजूला ठेवूया आणि एखादी डिश किंवा वाटी घ्यायची आहे, थोडी पसरटच भांडं घ्यायचं आहे. आता घेऊया इथे 1 वाटी शेंगदाण्याचं कूट. त्यानंतर आपण जे वाटण बनवलं होतं ते वाटण पूर्ण टाकून द्यायचं आहे.
त्यानंतर घेऊया अगदी अर्धा ते 1 चम्मच काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला, तुमच्याकडे जो साठवणीचा मसाला असेल ना तो तुम्ही घेऊ शकतात. अगदी पाव चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच कश्मीरी लाल तिखट, अर्धा चम्मच धनेपूड, अर्धा चम्मच जिरे पावडर, अख्खं जिरं थोडंसं कुटून घेतलं तरीसुद्धा चालेल. अगदी चवीपुरता मीठ टाकून वरून 2 चम्मच तेल टाकायचं आहे. तेलामुळे थोडासा मसाला ओलसर होतो. तुम्हाला जर वाटत असेल की हा मसाला खूप कोरडा आहे तर तुम्ही थोडंसं 1 ते 2 चम्मच पाणीसुद्धा टाकू शकतात. आता हा सर्व मसाला आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून अशा पद्धतीने एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. सेम या पद्धतीने मसाला तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर खूप तिखट आवडत असेल तर थोडासा मसाला जास्त टाका आणि जर तुम्हाला अगदी मीडियम आवडत असेल तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. तर या ठिकाणी आपला मसाला तयार झाला आहे. आता shimlamirchi घ्यायची आहे आणि या शिमला मिरचीमध्ये आपण हा मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला भरत असताना तुम्हाला थोडंफार वाटत असेल ना की मसाला कोरडा आहे तर तुम्ही थोडंसं अगदी 1 ते 2 चमच पाणीसुद्धा टाकू शकता. त्यानंतर हा मसाला छान प्रकारे बाइंड होईल अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण बोटाने शिमला मिरचीमध्ये दाब देऊन देऊन मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाला मिरचीमधून बाहेर अजिबात येणार नाही. तर सेम या पद्धतीने आपण मसाला भरून घेतला आहे आणि थोडासा मसाला उरलेला सुद्धा आहे. आता हे मिरच्या आपल्या भरल्या गेल्या आहेत. आता फोडणी कशी करायची ते सुद्धा बघूया. आपण हा जो मसाला तयार केला आहे ना, हा मसाला तुम्ही कोरडे कारले करायचे असतात ना तेव्हा सुद्धा त्या कारल्यांमध्ये तुम्ही भरू शकतात. त्यानंतर वांगी बनवायचे असतात, वांग्यांमध्ये सुद्धा आपण हा मसाला भरून तयार करू शकतो. तर आता आपण shimlamirchi बनवणार आहोत. एक कढाई घेऊया. कढाईमध्ये 2 चम्मच तेल टाकून छान गरम करून घ्यायचं आहे. आता या तेलामध्ये अर्धा चम्मच जिरे, अर्धा चम्मच बडीशोप, अर्धा चम्मच मोहरी, अगदी पाव चम्मच हिंग, 4 ते 5 कढीपत्ता धुवून अशा प्रकारे कुरतडून टाकायचा आहे, म्हणजे फ्लेवर खूप छान येतो. आता ही फोडणी छान प्रकारे तडतडली की या फोडणीमध्ये आपण टाकूया आपण भरलेली shimlamirchi. एक एक shimlamirchi आपण पूर्णपणे टाकून द्यायची आहे. त्यानंतर या फोडणीमध्ये आपण या shimlamirchi छान प्रकारे मीडियम गॅसवर अगदी डाग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. शिमला मिरचीला डाग यायला हवेत अशा पद्धतीने आपल्याला shimlamirchi अधूनमधून परतून घ्यायची आहे. झाकण न ठेवता आपल्याला अशाच पद्धतीने छान परतून घ्यायचे आहे. shimlamirchi ही सगळ्यांनीच खायला हवी, कारण यामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि अँटीऑक्सिडंट भरपूर असतात, कारण ते इम्युनिटी पॉवर वाढण्याचं काम करतात, म्हणजे आपली जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती वाढवण्याचे काम करतात. त्यामुळे shimlamirchi नक्कीच खायला हवी. तर बघा आपली जी shimlamirchi आहे ती छान प्रकारे परतली गेली आहे. आता जो उरलेला मसाला होता ना तो मसालासुद्धा आपण मिरचीवर टाकून द्यायचा आहे आणि मसालासुद्धा छान प्रकारे परतून घ्यायचा आहे. आता जे मिक्सरचं भांडं घेतलं होतं ना आपण, त्याच भांड्यामध्ये आपण इथे अर्धा ग्लास पाणी टाकून द्यायचं आहे आणि हे पाणी आपण या मिरचीमध्ये टाकून द्यायचं आहे.
मिरची एकदा चाळून द्यायची आहे आणि वरून झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी गॅसच्या मीडियम फ्लेमवर वाफवून घ्यायचे आहे. या मिरचींना शिजायला फारसा वेळ लागत नाही. रेसिपी अगदी सोपी आहे, 5 मिनिटात बनते. तर बघा, अगदी 5 मिनिटात आपले जे शिमला मिरच्या आहेत ना त्या मस्त अशा शिजलेल्या आहेत आणि त्यांना कलरसुद्धा अतिशय भारी आलेला आहे. आता एकदा चाळून द्यायचं आहे आणि वरून छान बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून लगेच गरमागरम आपण सर्व करणार आहोत. ही जी रेसिपी आहे ना ही तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर सुद्धा पोटभर खाऊ शकतात किंवा वरण भात, डाळ भात असेल तर तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही ही मिरची नक्कीच बनवू शकतात. सगळ्यांनाच आवडेल. टिफिनला सुद्धा अतिशय भारी आणि बेस्ट रेसिपी आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आजची ही सोप्यात सोपी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.